2024मध्ये कसा असणार? तर मान्सून मित्रांनो, राज्यामध्ये यंदा चांगला पाऊस पडणार आहे. देशामध्ये यंदा 106% पावसाचा अंदाज हवामान विभागाने ते वर्तवण्यात आलेला आहे. दुष्काळाच्या झळा सहन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ते आनंदाची बातमी आहे. देशामध्ये मान्सून काळामध्ये जून ते सप्टेंबर या काळामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज जो आहे ते वर्तवण्यात आलेला आहे. कारण मित्रांनो, यावर्षी ला निनो स्थिती निर्माण होत आहे अरबी समुद्रामध्ये आणि त्यामुळे ला निनो स्थिती मागील इतिहासामध्ये जर पाहिलं तर ला निनो स्थिती जर असली तर पावसाचा चांगला पाऊस हा सरासरीच्या तुलनेमध्ये इथे जास्त पडतो. त्यामुळे या पावसाचा अंदाज हा चांगल्या. मित्रांनो, पुढील महत्त्वाची बातमी, अवकाळी पाऊस गारपिटीमुळे 321 हेक्टर क्षेत्र इथे बाधित झालेलं आहे आणि वीज कोसळल्याच्या घटनांमध्ये सोनापेठ व गंगाखेड तालुक्यातील प्रत्येकी एक जणांचा मृत्यू देखील इथे झालेला आहे. त्याचबरोबर कृषी मंत्री धनंजय मुंडे शेतकऱ्यांच्या बांधावर खरेदी आहे ती कांद्याची खरेदी लवकरच म्हणजेच मे महिन्यामध्ये इथे सुरू करण्यात येईल अशी माहिती इथे देण्यात आलेली आहे. पुढची महत्त्वाची बातमी मित्रांनो, यंदा एप्रिलमध्ये उन्हाचा पारा चांगलाच वाढत आहे आणि वाढत्या तापमानाचा परिणाम नागरिकांसह पशुधनावर इथे होत आहे. त्यामुळे पशुपालकांनी या दिवसांमध्ये पशूंची अधिक काळजी घेणं इथे गरजेचं आहे, असं आवाहन पशुधन विभागाकडून इथे वर्तवण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, त्याचमुळे जनावरांची काळजी घेण्यासाठी शरीराचे तापमान संतुलित ठेवण्यासाठी स्वच्छ व थंड पाणी इथे मुबलक प्रमाणात इथे द्यायचं आहे. दिवसातून 1 ते 2 वेळा पाणी पाजण्याऐवजी 4 ते 5 वेळा पाणी इथे पाजावे. दुपारच्या वेळी जनावरांच्या अंगावर थंड पाणी शिंपडावे. ओले कापड अथवा गोरपाट जनावरांच्या डोक्यावर ठेवावे, त्यावर वारंवार पाणी मारावे, असा सल्ला इथे पशुधन विभागाकडून इथे देण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढची महत्त्वाची बातमी, कापसामध्ये बाजारभाव आपण इथे बघणार आहोत. कापसामध्ये इथे नरमाई दिसण्यात आलेली आहे आणि सोयाबीन, कांदा आणि टोमॅटोचे दर आपण इथे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या कापसाच्या हवामानातील नरमाई इथे कायम आहे. कापसाचे भाव बाजार समित्या वायद्यांमध्ये इथे नरमले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापूस वायदे इथे 80 सेंट प्रति पाऊंडपेक्षाही इथे कमी झाले आहेत. तर देशामधील वायदे 57,180 रुपयांनी इथे कमी झाले आहेत. बाजार समित्यांमध्ये भावही काही दिवसापासून कमी झाले आहेत आणि बाजार समित्यामध्ये कापूस 7300 ते 7600 रुपयांच्या इथे दरम्यान विकला जातो आहे. कापसामधील चढउतार आणखी काही दिवस इथे राहू शकते, असा अंदाज इथे कापूस अभ्यासकांनी इथे वर्तवला. त्याचबरोबर सोयाबीनच्या बाजारभावामध्ये इथे चढउतार कायम आहे. सोयाबीनचा भाव गेल्या दिवसापासून एका मर्यादित इथे कमी जास्त होत आहे. तर चार सोयाबीन.
ते 4300 ते 4600 रुपयांच्या दरम्यान होता. सोयाबीनला बाजारातील स्थिती आज स्थित आहे. सरकारची निर्यात बंदी आणि सरकारच्या इतर धोरणांचा दबाव इथे कांद्यावर कायम आहे. त्यामुळे सध्या कांद्याचे भाव 1000 रुपये ते 1400 रुपयांचे इथे दरम्यान आहेत. देशातील कांदा उत्पादकांनी यंदा उत्पादनही इथे यंदा घटलेले आहेत. पण कांदा बाजारभावातील ही स्थिती सरकारचा दबाव असेपर्यंत कायम असू शकते, असेपर्यंत राहू शकते, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी येते. तर मित्रांनो, याच होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या.